हे दिसताना जरी माशासारखं दिसत असलं ना तरी हा शिल्लक राहिलेल्या इडलीचा शुद्ध शाकाहारी प्रकार आहे बरं का. मस्त चमचमीत इडली मंचुरियन इतकं मस्त लागतं ना की शिल्लक राहिलेली इडलीपासूनच नाही तर हे करण्यासाठी तुम्ही मुद्दामहून इडली कराल. करायला एकदम सोपं, मुलांना खूप आवडणारं रेसिपी म्हणाल तर सरिताज किचनची, त्यामुळं एकदम सोपी. लाईक नक्की करा. चला करूया चमचमीत इडली मंचुरियन. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत इडलीचा एक नवीन प्रकार, इडली मंचुरियन. तर हे इतकं भारी लागतं ना, तसं तर आपण याला चिली इडली म्हणू शकतो, इडली मंचुरियन म्हणू शकतो. तुम्ही हे केल्यानंतर याला काय नाव द्याल हे मला कमेंटमध्ये लिहून कळवा. आणि शिल्लक राहिलेल्या इडलीपासून तुम्ही इडली फ्राय केला असेल किंवा त्याला छान परतून घेतलं असेल, बरेच जण तळतातसुद्धा किंवा आपण याचा उपमासुद्धा करतो. पण ही इतकी भारी रेसिपी आहे ना, तुम्ही मुद्दामहून इडल्या जास्त कराल जेणेकरून हे इडली मंचुरियन तुम्ही करू शकाल. करायला इतकं सोपं आहे आणि चवीला खूप भारी लागतं. रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे इडली मंचुरियन आपण दोन स्टेप्समध्ये करतो. तर पहिली स्टेप आहे आपल्याला इडली फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं शिल्लक राहिलेल्या इडल्या साधारण एक 7 ते 8 इडल्या आहेत मध्यम आकाराच्या. त्यासाठी इथं मी पाव कप मैदा घेतला किंवा थोडासा जास्त लागू शकतो. 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा टीस्पून काळी मिरी पूड. तर आपल्याला इडली फ्राय करायची आहे, तर त्यासाठीचं कोटिंग बनवतो आहे. बाउलमध्ये घ्यायचा आहे मैदा, त्यामध्ये घालायचं आहे कॉर्नफ्लॉवर, चवीप्रमाणे मीठ आणि मिरपूड. याला मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर करायचं आहे. हे बॅटर खूप जास्त पातळ नको किंवा अगदीच घट्ट ठेवायचं नाही. थोडं थोडं पाणी घालत गुठळ्या मोडत मोडत याचं बॅटर करू. तर हे बघा, आपलं हे बॅटर तयार झालं आहे, इतपत पातळ केलेलं आहे. आता हे बरोबर झालं आहे हे ओळखायचं कसं, आपल्याला हे इडलीला कोट व्हायला पाहिजे, बरोबर. त्यामुळे काय करायचं, चमच्यावर घ्यायचं, चमच्याच्या मागच्या बाजूने बोट फिरवायचं आणि असं केल्यावर बघा हे खाली सरकत नाही आहे, म्हणजे चमच्यावर व्यवस्थित कोट होत आहे. याचा अर्थ इडलीवर पण ते कोट होणार आहे. आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. तर आता आपल्याला इडली कट करायची आहे. तर इथं मी हे बघा असे पातळ पातळ स्लाईस करते या प्रकारे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही चौकोनी जसं पाहिजे तसा आकार कापू शकता. तर हे बघा, आपली इडली कापून झाली आहे. खूप पातळ ठेवली नाही किंवा खूप जाड केली नाही, साधारण 1.5 सेंटीमीटर जाड ठेवली. तर आपण हे बॅटर तयार केलं आहे, इडली कापून घेतली. आता याला आपल्याला तळायचं आहे.
त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट शुद्ध, पारंपरिक आणि केमिकल न वापरता केलेले आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता तेल आपलं मध्यम गरम पाहिजे, ते ओळखायचं कसं? हे बघा, पिठाचा आपण असं थोडासा शिडकावा केला की ते बबल्स लगेच तळले जातात. आता आपण हे इडलीचे तुकडे या बॅटरमध्ये घोळवायचे आणि तेलामध्ये सोडायचे. आपण चिली पनीरला कसं करतो तसं. चिली पनीरला काय, आपण कोरडं जरी कॉर्नफ्लॉवर मैदा घातला तरी छान तळलं जातं. इडलीला मात्र आपल्याला बॅटर करावं लागतं. तर साधारण एक 7-8 पीस मी तेलामध्ये सोडलेत. आता गॅस एकदम कमी करायचा आहे. ह्याच्यावरचं कोटिंग जरा सेट झालं, हे बघा हे सेट झालं आहे. आता याला मध्यम आचेवर असं हलकंसं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तेल जर नीट तापलं नसेल तर हे नीट तळले जाणार नाहीत आणि कुरकुरीत होणार नाहीत. त्यामुळे तेल मध्यम गरम करा. याच्यामध्ये हे पीसेस सोडले की मध्यम ते मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर 3 ते 4 मिनिटं मी एक बॅच अशी मंद ते मध्यम आचेवर तळली आणि हे बघा आता ते त्यांनी छान आकार धरला आहे आणि हे असे ना झाऱ्याला क्रिस्पी जाणवू लागलेत. यावेळी याला बाहेर काढूया. तेल चांगलं निथळायचं आणि यांना बाहेर काढून घ्यायचं. तुम्हाला आवाज कळतोय ना, छान असे क्रिस्पी झालेत. आता दुसऱ्या वेळीसुद्धा तेलाचं तापमान एकदा चेक करायचं आणि उरलेले इडलीचे पीसेस असेच तळून घेऊ. तर इथं आपण सगळे इडलीचे पीसेस तळून घेतलेले आहेत, मस्त क्रिस्पी झालेत. आता आपली दुसरी स्टेप, आपण इडली केली, आता याचं मंचुरियन बनवायचं आहे. त्यासाठीचं साहित्य सांगते. आपल्याला लागणार आहे 2 टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण. लसूण एकदम बारीक चिरायचा, त्याला बेलण्याने रगडायचं आणि सुरीने बारीक कापून घ्यायचं. 2 टेबलस्पून लसूण, 1 टीस्पून चिरलेलं आलं, 1 टीस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीरीची कोवळी देठं बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे ताजा ताजा पातीचा कांदा, ज्याला असं मी स्लाइस केलं आहे. हा कांदा नसेल तर आपला साधा कांदा मोठ्या पाकळ्या करून घेतला तरी पण चालणार आहे. साधारण एक शिमला मिरची तिच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, म्हणजे चौकोनी तुकडे करून घेतलेत. थोडीशी कांद्याची पात बारीक चिरायची, ती लागणार आहे. त्याचबरोबर स्लरी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर. चवी ॲड करायच्या आहेत, त्यासाठी आपण घेतलं आहे चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून साखर, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, 1 टीस्पून सोया सॉस आणि 2 टीस्पून रेड चिली सॉस. आता इथं एक मोठी आणि पातळ कढई गरम करायला ठेवायची आहे. जाड कढई ठेवायची नाही, कारण त्याला तो स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आपल्याला पातळ कढई हवी. गॅस मोठाच ठेवला आहे आणि यामध्ये घेतलं आहे 2 ते 3 टेबलस्पून तेल. हे तेल मी आपण जे इडली तळली ना तेच तेल वापरते. आता तेल चांगलं तापलं, यामध्ये घालायचं आहे लसूण. गॅस मोठाच ठेवायचा आणि लसूण चांगला परतून घ्यायचा. लसूण मोठ्या आचेवरच 2 मिनटं चांगला परतलाय, हलका हलका वास येतोय आणि लसूण चांगला भाजला गेलाय. यामध्ये घालायचं आहे आलं, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीरीची कोवळी देठं. ही खूप भारी लागतात, यालाही परतायचं आहे.
याला परतून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे पातीचा कांदा, शिमला मिरची, थोडीशी कांद्याची पात घालायची, चवीप्रमाणे मीठ घालूया. आपण इडली फ्रायला मीठ घातलेलं आहे, एवढ्या चवीपुरतंच मीठ घालायचं. त्यासोबत लक्षात घ्या, आपल्या सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. साखर घालूयात, काळी मिरी पूड, याला मिक्स करायचं आहे आणि मोठ्या आचेवर 2 ते 3 मिनिटच परतून घ्यायचं आहे. तर 2-3 मिनिटं परतून झाल्यानंतर भाज्या अशा क्रंची होतात आणि एकदम मऊ शिजत नाहीत. तसंच आपल्याला चायनीज रेसिपीला हवं आहे. आता यामध्ये घालायचं आहे soya sauce, red chilli sauce, याला मिक्स करूया. आता गॅस कमी करायचा आहे आणि आपण जे कॉर्नफ्लोअर घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याची स्लरी करून घ्यायची. याने काय होतं, याला थोडासा थिकनेस येतो आणि हे जे काही सॉस वगैरे आपण घातले ते इडलीच्या किंवा पनीर जरी करताय ना त्याच्या पीसेसला चांगले कोट होतात. गॅस कमी करून कॉर्नफ्लोअरची स्लरी घालायची आणि याला 2 मिनिटांसाठी मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं. तर याला 2 मिनिटं परतलं, कॉर्नफ्लोअर चांगलं शिजलंय. आता यामध्ये घालूयात इडलीचे तुकडे. मोठ्या आचेवरच याला 2 ते 3 मिनिटांसाठी परतत राहायचं. जर तुम्ही बारीक गॅस केला तर हे इडलीचे तुकडे मऊ पडतील. तर एक 2 मिनिटं सगळ्या या मसाल्यामध्ये आपण हे इडलीचे तुकडे मोठ्या आचेवरच फ्राय केलेले आहेत आणि हे बघा छान रंग आलाय. सगळा जो मसाला सॉसेस आहे ते या इडलीच्या पीसेसला छान कोट झालेले आहेत. सगळ्यात शेवटी यावर घालायची आहे बारीक चिरलेली कांद्याची पात. गॅस करूयात बंद आणि याला मिक्स करून घेऊ. तर आपले मस्त चमचमीत असे हे इडली मंचुरियन किंवा चिली इडली तयार झाली. चिली सॉस जास्त घातला अजून तर याला चिली इडली म्हणू शकतो किंवा इडली मंचुरियन म्हणू शकतो. हे इतके इतके भारी लागतात ना, असे फक्त गरम गरम सर्व करायचे बरं का. अगदीच तुम्हाला वाटलं की वेळ झाला तर पुन्हा एकदा मोठ्या आचेवरच थोडंसं गरम करा आणि मस्त मुलांना सर्व करा, इतके आवडतील ना. मी हे एकदा पार्थला दिले तर तो मला म्हणाला की मला कळतच नाही आहे की मी मंचुरियन खातोय की इडली खातोय, कारण हे कसं आहे ना, वरून हा सगळा मंचुरियनचा सॉस किंवा त्याचा आपण जो मसाला करतो तो आहे आणि आतमध्ये तो इडलीचा फ्लेवर येतो, खूप मस्त लागतो. असं हे गरम गरम इडली मंचुरियन करण्यासाठी मुद्दामहून तुम्ही इडली जास्त कराल याची 100% खात्री. तर तुम्ही सुद्धा ही इडली मंचुरियनची रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आणि मुलांना ती आवडली का. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.